अहमदनगर शहरात लेगो कार्निवल अधिकृत एज्युकेशन सेंटरचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यात प्रथमच या सेंटरमध्ये यंत्रमानव बनवण्याचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. अहमदनगर शहरात प्रथमच यंत्रमानव बनविण्याचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना मशिनरीचं ज्ञान लहानपणापासूनच मिळावं व विद्यार्थ्यांना आपल्या कल्पकतेतून काहीतरी नवीन करता यावं या दृष्टिकोनातून प्रितेश संकलेचा व हार्दिक शहा यांनी भवानीनगर येथे इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयासमोरील सूरज बंगलो येथे या लेगो कार्निवल अधिकृत एज्युकेशन सेंटरची सुरुवात केली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या एज्युकेशन सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी मर्चंट बँकचे चेअरमन हस्तिमल मुनोत, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, नगरसेवक सुवेंद्र गांधी, इंडस वर्ल्ड स्कूलचे विनायक देशमुख, तनिष्काच्या डॉक्टर धनश्री सुजय विखे, सकाळ वृत्तपत्राचे निवासी संपादक बाळज बोठे यांच्यासह साई एंजल स्कूलचे संस्थापक उत्तमराव करपे व रोबोटिक प्रायव्हेट लिमिटेड दिल्लीचे मॅनेजिंग डायरेक्टर निशांत जैन यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या सेंटरमध्ये तयार करण्यात आलेल्या रोबोच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रितेश संकलेचा व हार्दिक शहा यांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक वाढ व्हावी तसेच विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी करण्यास प्रोत्साहन मिळावे या दृष्टिकोनातून सुरू केलेल्या लेगो कार्निवल एज्युकेशन सेंटरला शुभेच्छा देत उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ऑल the best करेल अ, त्यांच्या या सेंटरसाठी आणि आजकालच्या या काळाच्या अ, गरजेनुसार त्यांनी हा खूप मोठा पाऊल घेतला आहे आपल्या नगर जिल्ह्यासाठी. अ, आपला जिल्हा खरंच खूप मोठा आहे आणि इथे शिकणारे मुलंही अ, त्यांना गरज आजकाल अ, चांगल्या शाळा तर आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, पण हे जे सेंटर्स आहेत याची पण फार गरज आहे, कारण आजकाल मुलं टी व्ही आणि मोबाईल या दोन गोष्टीमध्ये इतके जास्त गुंतलेत की हे जे अट्रॅक्ट करणारे हे जे खेळण्या त्यांचे आहेत, हे रोबोट बनवणारं किंवा लिगो जे आहे ते मुलांना फार आवडतं आणि हे असे सेंटर्स इथे नगरमध्ये खूप जास्त तुम्हाला प्रतिसाद मिळेल. आम्ही आमच्या शाळेतर्फेही आम्हाला काय तुमचा सपोर्ट घेता येईल तो पूर्णपणे आम्ही घ्यायचा प्रयत्न करू. बाकी मला यांचा जो थ्री डी कन्सेप्ट त्यांनी जो दाखवला की मुलं जे चित्र काढतात ते त्यांच्या प्रत्यक्षात समोर त्यांना बनवता येत आहे, ते खरंच खूप छान आहे, त्यांना त्याच्यामध्ये खरंच खूप इंटरेस्ट येईल आणि मी या दोघांनाही त्यांच्या सेंटरसाठी शुभेच्छा देते.
आपल्याला कालांतराप्रमाणे बदलत राहा राहावं लागतं. त्याप्रमाणे आज आमचे प्रेसिडेंट एकदम मला चार महिन्यामध्ये सांगितलं होतं की भाई आता नवीन काहीतरी मी लॉन्च करणार आहे, पण तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल आणि खासदार साहेबाला या ठिकाणी आणावं लागेल. पण म्हटलं आता नेमकं खासदार साहेब शंभर टक्के येणार होते, पण आज आमचे प्रदे जिल्हा राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा साहेब दिल्ली मुंबईला आल्या कारणामुळे ते येऊ शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण निश्चितपणे प्रितेश तुझ्या या रोबोटिक सेंटरला साहेबांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आहे. कारण की आता मी पाहतोय की येणाऱ्या काळामध्ये आता आमचं समजा M P M P fund असेल तरी आम्ही शाळेच्या माध्यमातून निश्चितपणे तुला कुठे सहकार्य करता येईल या उद्देशाने आपल्या जिल्ह्यातील जेवढ्या काही शाळा असतील त्यांना खासदार साहेबांच्या वतीने एक पत्र देऊन आमच्या खाजनीतून काय देता येईल का याला, हे निश्चितपणे, कारण की ही उद्याची काळाची गरज आहे.
आज येथे निओ रॉबर्ट ब्रेन सेंटरचा आणि लेगो एज्युकेशनचा शुभारंभ झाला आहे. याचे जे संचालक आहे हार्दिक शाह आणि प्रितेश संकलेचा, मी त्यांना शुभेच्छा देतो. एक फार आगळा वेगळा उपर उपक्रम किंवा एक सेंटर त्यांनी अहमदनगरमध्ये आणला, यासाठी खरोखरच मनापासून एक नगरकर म्हणून त्यांचा कौतुक केलं पाहिजे. आजच्या शिक्षणच्या युगात लॉजिकल थिंकिंग किंवा असे काही खेळणे की जे आपल्याला आपली जी कल्पकता आहे ते सहज सा म्हणजे सहज आपल्याला सुरू करता येईल, असा सेंटर त्यांनी इथं उभारला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नगरकरांना आवाहन करतो की नक्की त्यांनी हा सेंटर आपल्या मुलाबरोबर व्हिजिट केला पाहिजे. के जी ते बारावीपर्यंतच्या मुलांसाठी इथं कोर्सेस आहेत, ते नक्की केले पाहिजे, कारण आपल्याला एक नवीन विश्वात जाण्याची ही संधी अहमदनगरमध्ये आता उपलब्ध झाली आहे, याचा मला सांगताना अभिमान वाटतो.
लहानांपासून ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या सेंटरमध्ये विविध प्रकारच्या मशिनरी, रोबो व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वतः तयार करता येणार आहे. या संदर्भात बोलताना सेंटरचे संचालक हार्दिक शहा यांनी अधिक माहिती दिली.
आम्ही ॲक्च्युली नगरमध्ये पहिल्यांदाच रोबोटिक सेंटर एक कार्यान्वित करत आहोत, ज्यामध्ये आम्ही मुलांना रोबोटिक कसे बनवायचे, त्यांच्या इम्प्ली सॉरी त्यांच्यामध्ये आपण प्रोग्रामिंग करणे, त्यांनी जुळवणी करणे, त्यांना ॲक्शनमध्ये आणणे, हे आपण एक कार्यशाळेत आपलं शिकवणार आहोत. आपली जी कार्यशाळा आहे त्यामध्ये नर्सरीपासून ते बारावीपर्यंतच्या मुलांसाठी आपण ही कार्यशाळा उप उभारली आहे. यामध्ये आज आपण हे ओपनिंग केलेलं आहे.
लेगो कार्निवल एज्युकेशन सेंटरमुळे शहरातील विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला आणखी चालना मिळणार आहे. पाल्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून या सेंटरला एकदा अवश्य भेट द्यावी, असे आवाहन प्रितेश संकलेचा यांनी यावेळी केले. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.